नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील व्ही. जे. हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुण व व्यक्तिमत्व विकासासाठी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला जात आहे. गणेश मुद्रा या नावाने सुरू झालेला हा उपक्रम केवळ शालेय उपक्रम नसून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे साधन ठरत आहे.
ओम गम गणपतये नमः. आता हात सैल सोडा, श्वास सोडा. आता हात ज्ञानमुद्रेमध्ये करा. ज्ञानमुद्रा करा सगळ्यांनी. हातांची बोटं सरळ असतील एकदम, फक्त अंगठा आणि शेजारचं बोट यांची टोकं जुळतील, बाकीची बोटं एकदम सरळ. आता श्वास वरती घ्या, जिभेचं टोक वरती जाईल, वरती जाऊन चिकटेल. पुन्हा श्वास सोडा, जिभेचं टोक खालती जाईल. पुन्हा श्वास वरती घ्या.
शाळेचे मुख्याध्यापक श्री लक्ष्मीकांत ठाकरे व शालेय समिती अध्यक्ष श्री संजीव धामणे हे या उपक्रमाचे संकल्पक असून उपमुख्याध्यापक डॉक्टर जोगेश्वर नांदुरकर यांचे मार्गदर्शन या उपक्रमाला लाभत आहे. या
तिची पूजा करायची नाही तर गणपतीचे चांगले गुण आपण घेतले पाहिजे आणि त्यापैकी एक चांगला गुण म्हणजे धैर्य, संकटांशी लढण्याचं धैर्य. हा गुण आपण गणपतीकडून घ्यायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला गणेश मुद्रा करायची आहे. कशी करायची सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे मी आता त्याच्यामध्ये वेळ घालवणार नाही.
प्रयोगातून विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक व बौद्धिक क्षमतांचा विकास घडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. दररोज सकाळच्या प्रार्थना सत्रात विद्यार्थ्यांकडून वेगवेगळ्या प्रकारच्या गणेश मुद्रा करून घेतल्या जातात. विशेष म्हणजे या मुद्रांद्वारे ध्येय, एकाग्रता, आत्मविश्वास, सर्जनशीलता, शिस्त व सकारात्मकता असे विविध गुण विद्यार्थ्यांमध्ये रुजवले जातात. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काल विद्यार्थ्यांकडून ध्येय या गुणांचा विकास साधण्यासाठी गणेश मुद्रा घेण्यात आली. मुलांच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि आत्मविश्वास पाहून पालक व शिक्षक वर्ग भारावून गेला. या उपक्रमामुळे विद्यार्थी केवळ शिक्षणातच नव्हे तर सांस्कृतिक, सामाजिक आणि मानसिकदृष्ट्याही सक्षम बनत असल्याचे समाधान शिक्षकांनी व्यक्त केले. गणेश मुद्रा ही शैक्षणिक पद्धतीतील एक नवी दिशा ठरू शकते, अशी आशा व्यक्त करण्यात आली. नांदगावच्या व्ही. जे. हायस्कूलने राबवलेला हा उपक्रम संपूर्ण जिल्ह्यासाठी आदर्शवत ठरत आहे.